नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. एस टीची पास थेट तुमच्या शाळेत अशा पद्धतीची कालपासून तुम्ही बातम्या माध्यमांमध्ये ऐकलेल्या असतील. आपल्याला माहिती आहे की ग्रामीण भागातले शेतकरी असू द्यात, विद्यार्थी असू द्यात, नोकरदार असू द्यात, यांना शहरांमध्ये जायचं असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा बाजार जिथे भरतो गावापासून जवळच्या एखादं निम्न शहरी भाग जो असेल तिथे जर का जायचं असेल तर शेतकऱ्यांची असेल, विद्यार्थ्यांची असेल, नोकरदारांची असेल, पहिली पसंती ही एस टी म्हणजेच ज्याला आपण लाडानं लालपरी असं सुद्धा म्हणतो ती असते. आणि ग्रामीण भागातलं दळणवळण जे काही आहे त्याच्यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका ह्या एस टीची आहे. आता याच संदर्भात विद्यार्थ्यांच्या अनुषंगानं आता सोळा जूनपासून शाळा ह्या सुरू होणार आहेत आणि म्हणजे आजपासूनच सुरू झालेल्या आहेत. आणि या पार्श्वभूमीवरती राज्याचे परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष pratap sarnaik यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे आणि ती घोषणा आहे एस टीचा पास थेट शाळेत. आता या घोषणेचा अर्थ नेमका काय, याच्यामध्ये काय नेमके बदल करण्यात आलेले आहेत आणि काय फायदे आहेत विद्यार्थ्यांना, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर परिवहन मंत्री pratap sarnaik यांच्या घोषणेनंतर तुम्ही बऱ्याचदा ही बातमी तुमच्या मोबाईलवरती पाहिलेली असेल. या बातमीचा नेमका अर्थ काय, तर आता जे काही ग्रामीण भागातनं शहराला शिकायला जे काही विद्यार्थी जातात त्यांच्यासाठी जे काही दैनंदिन पासेस असतात त्या पासेसमध्ये सहासष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के इतकी जी काही रक्कम आहे ती राज्य सरकारकडून भरली जाते, म्हणजे त्याच्यामध्ये सवलत दिली जाते. आणि तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्के ही पासची जी काही फी आहे ती विद्यार्थ्यांना भरावी लागते. परंतु आता या पद्धतीचं हे गणित असलं तरी पासची नोंदणी करण्यासाठी बहुतांश वेळेस विद्यार्थ्यांना आगार असेल किंवा एस टी स्टँड असेल आणि तिथं जे काही केंद्र असतं एक पासचं, तिथे जाऊन बराच वेळ उभं राहावं लागायचं. त्यामध्ये लांबच लांब रांगा ह्या शाळेचे दिवस सुरू झाले की आपल्याला पाहायला मिळायच्या. पण आता त्यावरतीच उपाय म्हणून विद्यार्थ्यांचा वेळ वाचावा, विद्यार्थ्यांना हे जे काही हेलपटे आहेत आगाराचे असतील किंवा त्या पास सेंटरचे जे असतील म्हणजे केंद्राचे जे असतील ते हेलपटे हे विद्यार्थ्यांचे वाचावेत म्हणून परिवहन मंत्र्यांनी या पद्धतीचा हा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या शाळेतच आता हा पास विद्यार्थ्यांना मिळणार आहे. आता दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे की विद्यार्थ्यांना जर का शाळा आणि महाविद्यालयातच जर का हे पास उपलब्ध करून दिले जाणार असतील तर त्याची प्रक्रिया काहीतरी एक ठरवलेली असेल. तर या संदर्भात आत्ता तरी जी काही माहिती समोर आलेली आहे त्यामध्ये असं सांगण्यात येतं आहे की शाळा आणि महाविद्यालयाकडून आगार असेल किंवा बस स्थानक असेल तिथले जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांना जी काही यादी पुरवली जाईल आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेमध्ये, महाविद्यालयामध्ये हे पास उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर या पद्धतीची ही प्रक्रिया असेल, त्याचं पुढचं जे काही अपडेट असेल ते आपण पुढच्या काळात घेणारच आहोत. पण आता सोळा जूनपासून ही मोहीम परिवहन मंत्र्यांच्या घोषणेनंतर राज्यभरात राबवली जाणार आहे आणि आता विद्यार्थ्यांना पास काढण्यासाठी आगार किंवा बसस्थानकात जाण्याची गरज पडणार नाही. त्यांना त्यांच्या शाळा आणि महाविद्यालयामध्येच जे काही पासेस आहेत ते शाळा आणि महाविद्यालयात उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ग्रामीण भागामध्ये दळणवळणाची सगळ्यात मोठी यंत्रणा ही जर का एस टीवरती अवलंबून असली तरी त्याच्या फेऱ्या ज्या आहेत एस टीच्या आणि एस टीची संख्या जी आहे बसेसची ती कमी असल्यानं ग्रामीण भागात जी काही दळणवळणाची व्यवस्था आहे ती पूर्ण पद्धतीनं म्हणजे पूर्ण कार्यक्षमतेनं आपल्याला अंमलात आली आहे असं दिसत नाही. आणि त्यामुळं शेतकरी असतील किंवा विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातले रहिवासी असतील, यांची एक मागणी असते की बसेसच्या संख्यासुद्धा ही वाढवली पाहिजे. कारण की ज्यावेळेस शाळा महाविद्यालय सुरू होतात त्यावेळेस ग्रामीण भागातनं शाळेत महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही मोठी असते आणि दुसरीकडे नागरिकांची ये जा करण्याची संख्याही मोठी असते. त्यामुळे बहुतांश वेळेस तर बसेसची संख्या कमी असल्यामुळं एकाच बसमध्ये दाटीवाटीनं गर्दी करून अशा पद्धतीचा प्रवास हा विद्यार्थ्यांना करावा लागतो. बऱ्याचदा तर उभं राहून सुद्धा प्रवास करावा लागतो. त्यामुळं राज्य सरकार एकीकडे विद्यार्थ्यांची काळजी घेऊन त्यांच्या शाळेतच आणि महाविद्यालयात पासेस उपलब्ध करून देते, पण दुसरीकडे ग्रामीण भागातील ज्या काही बसेस आहेत एस टीच्या म्हणजे महामंडळाच्या त्या कमी होत आहेत दिवसेंदिवस आणि त्याच्या फेऱ्याही कमी होत आहेत. त्यामुळं बऱ्याचदा तर असं होतं की वाडी वस्तीवरती महामंडळाच्या बसेस या जात नाहीत आणि त्यामुळं त्या भागात रस्ते नसतात, अन्य अडचणी असतात आणि मग त्या भागातील विद्यार्थ्यांना पायपीट करत करत तीन चार किलोमीटर चालत जावं लागतं आणि तिथून एखाद्या फाट्यावरनं वगैरे बस मिळते. परंतु त्या बसची जर का वेळ मागे पुढे झाली थोडीफार किंवा विद्यार्थ्याला मागे पुढे पाच दहा मिनटं लेट झालं तर बसेससुद्धा हातातनं जातात आणि त्या अशा वेळेस शाळा किंवा महाविद्यालयाला विद्यार्थ्यांची दांडीसुद्धा पडते. तर एकूण प्रश्न हा परिवहन मंत्र्यांनी चांगला निर्णय घेतला आहे की शेत विद्यार्थ्यांना त्यांच्या शाळेतच आणि महाविद्यालयात हे पासेस उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, परंतु बस आणि एकूणच दळणवळणाची व्यवस्था जी काही आहे ग्रामीण भागातली ती सुद्धा सुधारली पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी, नागरिक असतील, शेतकरी असतील, नोकरदार असतील यांनाही त्याचा फायदा घेता येईल, अशी सुद्धा मागणी ग्रामीण भागातले नागरिक हे करत असतात. तर या पद्धतीचं एक अपडेट होतं. तुम्हाला परिवहन मंत्र्यांच्या या निर्णयाबद्दल, घोषणेबद्दल काय वाटतंय? तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.